नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण कॉईन्सचे आणि नोटांचे विविध व्हिडिओ टाकत असतो. मला एका माझ्या मित्रानं प्रश्न विचारला, सर, जे आपण व्हॉट्सअपला आणि फेसबुकला काही नाणी पाहतो की ज्याचं व्हॅल्युएशन डिनॉमिनेशन 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 1000 रुपये असे फोटो आपण पाहतो, ते जे नाणे आहेत ते नाणे खरे आहेत का खोटे आहेत, असा प्रश्न माझ्या मित्राने मला विचारला आणि त्या अनुषंगानं मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, ती नाणी खोटी नाही आहेत, परंतु ती नाणी त्या मित्राने विचारले की ती चलनात का नाही आहेत, तर ती नाणी चलनात का नाहीत, ती नाणी मग कोणाकडे असतात आणि त्या नाण्यांचा उपयोग काय, तर हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. माझ्याकडेच असंच एक UNC coin आहे आणि तो 125 रुपयांचा आहे. मग ते नाणं चलनात का नाही, त्याचा बाजारामध्ये उपयोग का होऊ शकत नाही, असे जे मला मित्राने प्रश्न विचारले त्या प्रश्नाबद्दल आपण एक सविस्तर आज व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला UNC कंडिशनमधली नाणी कशी असतात, स्मारक शिक्के कसे असतात, ज्याला की आपण इंग्रजीमध्ये commemorative coins म्हणतो, आणि ते बाजारामध्ये का नसतात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, पाहूया आपण ते ₹125 डिनॉमिनेशन असलेलं हे नाणं कोणतं आहे आणि त्या नाण्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आणि पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरु यांची 125वी जयंती या निमित्तानं हे स्मारक शिक्का हा तयार झाला होता. 2014ला त्यांच्या जयंतीला 125 वर्ष म्हणजे 125 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं हे नाणं तयार करण्यात आलं होतं. या नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर वरच्या बाजूला प्रूफ सेट UNC सेटमध्ये हे नाणं आहे, याला पॅकिंग आहे आणि इथं UNC म्हणजे अनसर्क्युलेटेड, म्हणजे कुठेही हाताळलेलं हे नाणं नाही. आणि हे याच्यामध्ये दोन कॉईन आहेत पहा, 125 रुपयांचं एक कॉईन आणि एक 5 रुपयांचा कॉईन आहे. तर ही नाणी बाजारामध्ये का नाहीत आणि ते चलनामध्ये वापरायला काय अडचण आहे याविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. तर चला बरं आपण सर्वजण पाहूया हे 125 रुपयांचं नाणं दिसतं तरी कसं आणि हे बाजारामध्ये का नाही आणि चलनात का वापरत नाही. तर आपण पाहूया. सर्वांनी काळजीपूर्वक कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पाहायचा आहे.
अतिशय सुंदर अशी पॅकिंग या ठिकाणी बनवलेली आहे. मुंबई मिंटमध्ये हे बनलेलं UNC कंडिशनचं नाणं आपण पाहूयात. आपण हे पहिलं पान, पंडित जवाहरलाल नेहरु यांचा फोटो, त्या ठिकाणी 125वी जयंती, स्मारक शिक्के असं लिहिले. स्मारक शिक्के म्हणजे त्यांच्या जयंतीनिमित्त हा शिक्का तयार झालेला आहे. 2014 UNCमध्ये हे नाणं आहे, कुठेही हाताळलेलं नाणं नाही आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी त्याची संपूर्ण माहिती आहे. 125 रुपयांचं हे UNC कंडिशनमधलं नाणं बारकाईनं जर आपण पाहिलं तर याच्यावर कुठेही स्क्रॅच नाही, कुठेही हाताळलेलं नाही आणि हे बाजारामध्ये येऊही शकत नाही, ते मी सांगतोच. तत्पूर्वी याची पहिली बाजू आपण समजून घेऊया. डाव्या बाजूला देवनागरीमध्ये भारत असं लिहिलेलं आहे. उजव्या बाजूला जर पाहिलं बारकाईनं आपण तर इंग्रजीमध्ये इंडिया, या ठिकाणी अशोक स्तंभ, त्याचबरोबर अशोक स्तंभावरील जे अशोक चक्र आहे ते देखील स्पष्ट आपल्याला दिसतंय आणि खाली सत्यमेव जयते आणि डिनॉमिनेशन आहे ₹125. आणि त्याच्या शेजारचं जर नाणं पाहिलं, हेही UNC कंडिशनमधलं नाणं, 5 रुपयांचं नाणं आणि सर्व माहिती, सर्वची सर्व माहिती याच नाण्याप्रमाणे बाकीची आहे. तर अशा पद्धतीच्या या सेटला UNC set असं म्हटलं जातं. आता हे नाणे बाजारात चलनात नाहीत याचं कारण आपण या पेजवर समजून घेऊया. त्या अगोदर या नाण्याची दुसरी बाजू आपण समजून घेऊया. पंडित जवाहरलाल नेहरु की 125वी जयंती असं देवनागरीमध्ये आणि इंग्रजीमध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं बारीकाईनं जर पाहिलं आपण तर या ठिकाणी साल देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. 5 रुपये आणि 125 रुपयांचं हे नाण्याकडे जर बारकाईनं पाहिलं आपण, UNC कंडिशनमधली ही नाणी आहेत, ही बाजारामध्ये कधीच येऊ शकत नाहीत आणि चलनात कधीच येऊ शकत नाहीत. पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल, कारण या पेजवर जर बारकाईनं आपण थोडंसं निरीक्षण केलं तर लक्षात येईल दोन्हीही नाणी सर्क्युलर शेपमध्ये आहेत आणि हे 125 रुपयांचं जे नाणं आहे याचं जे वजन आहे ते 35 ग्रॅम आहे. आणि मित्रांनो, जे छोटं सर्क्युलर शेपमधलं दुसरं 5 रुपयांचं जे नाणं आहे याचं जे वजन आहे ते 6 ग्रॅम आहे. त्याचबरोबर याचा डायमीटर म्हणजे जो व्यास असतो तो 44 mm आहे आणि ह्या 5 रुपयाच्या नाण्याचा 23 mm असा व्यास आहे. मग तुम्ही म्हणाल की ही नाणी फक्त आपण व्हॉट्सअपवर पाहतो, चलनात का नाहीत? तर आता या ठिकाणी थोडंसं बारकाईनं जर पाहिलं तर ही नाणी बनवताना याच्यामधले या 125 रुपयाच्या नाण्यामधलं जे मेटल आहे, ज्या धातूंपासून ते बनलेलं आहे, त्या धातूकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर मग आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये सिल्वर म्हणजे चांदी 50% आहे. बघा, हे बारकाईनं पहा, 50% याच्यामध्ये चांदी आहे, कॉपर म्हणजे तांबे 40% आहे आणि निकेल आणि झिंक अनुक्रमे 5% आहे. मग 50% चांदी असलेलं हे नाणं, याचं जर व्हॅल्युएशन आपण पाहिलं तर 4 ते 5 हजारांच्या आसपास आहे. मग हे नाणं त्याच्यामुळं बाजारात किंवा चलनात येऊ शकत नाही. मग तुम्ही म्हणाल याचा उपयोग काय? तर जे काही कॉईन कलेक्टर्स असतात, ते कॉईन कलेक्टरचा ज्यांना छंद असतो, त्या छंद असणाऱ्या कॉईन कलेक्टर्स आपल्या संग्रहामध्ये अशी नाणी घेत असतात आणि त्या नाण्यासाठी याला कमेमोरेटिव्ह स्मारक शिक्के असं म्हणतात. याचं व्हॅल्युएशन जास्त असल्या कारणानं ही बाजारामध्ये चलनात कधीही येऊ शकत नाहीत. फक्त कॉईन कलेक्टरच्या छंदासाठी ही नाणी तयार केलेली असतात. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, हे 125 रुपयाचं, 60 रुपयाचं, 100 रुपयाचं, 500 रुपयाचं, 1000 रुपयाचं, 600 रुपयाचं अशी वेगवेगळी नाणी बनवलेली असतात. ती अजिबात खोटी नाही आहेत. पण तुम्हाला हा व्हिडिओ पाहून लक्षात आलंच असेल की याच्यामध्ये 50% चांदी असते, निकेल असतं, कॉपर असतं, झिंक असतं. अशा विविध मिश्र धातूंपासून हे बनलेलं नाणं खूप महाग आहे. 4 ते 5 हजार रुपये याची किंमत आहे. आणि मग हे नाणं चलनामध्ये वापरता येत नाही, बाजारामध्ये वापरता येत नाही. हे फक्त कॉईन कलेक्टरच्या छंदासाठी बनवलेली नाणी असतात. तर अशा पद्धतीनं आपण या नाण्याची माहिती पाहिली. तर मित्रांनो, हे UNC कंडिशनमधलं पंडित जवाहरलाल नेहरु यांचं UNC कंडिशनमधलं हे नाणं, त्याची माहिती, त्याचं डिनॉमिनेशन आणि सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण तुमच्या मनामध्ये अजूनही काही शंका असतील, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा अशा प्रकारचे नाणी तुमच्याकडे असतील तर कृपया मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अजूनही UNC सेटसारखेच प्रूफ सेटमध्ये सुद्धा ही नाणी उपलब्ध असतात. UNC set तर तुम्हाला समजला, मग प्रूफ सेट म्हणजे काय, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया.